गुढीपाडव्यानिमित्त आज मी तुम्हाला एक खास पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे, जी अगदी 100 वर्ष जुनी आहे. तर आज आपण करणार आहोत दहित्री. सुरुवात करूया. मी इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे, ते एका बॉलमध्ये काढून घेऊया. त्यात जाईल 2 चिमटी मीठ, 1 टीस्पून ऑइल आणि ह्यानंतर मी घालणार आहे 1 चिमटीभर सोडा. जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीने दहित्री करतो तेव्हा ते मिश्रण आपल्याला 7 ते 8 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवावं लागतं. आत्ता मी तुम्हाला इन्स्टंट दहित्री दाखवतेय, म्हणून मी दह्यामध्ये थोडासा सोडा घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करूया. हे व्यवस्थित सगळं मिक्स करून 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. इथे 2 टेबलस्पून एवढा मी रवा घेतलेला आहे. त्याच्यात 4-5 टेबलस्पून एवढं पाणी घालून 10 ते 15 मिनिटं हा रवा सुद्धा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी आता पाक तयार करून घेते. हे मी 1 कप साखर घेतलेली आहे, 1 कप पाणी घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. गॅस ऑन करूया. इथे 2 तारी पाक तयार करण्यासाठी ही साखर संपूर्ण वितळू द्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं मध्यम गॅसवर आपल्याला हा पाक उकळवून घ्यायचा आहे. बघू शकता साखर पूर्ण वितळलेली आहे. आता हा पाक दाटसर होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचे. इथे मी केशरामध्ये पाणी घालून ठेवलेलं होतं. आता ते केशराचं पाणी आपण ह्या पाकात घालून घेऊया. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. पाक होत आलेला आहे. आपण आता एकदा चेक करून बघूया. गॅस बंद करूया आणि हा पाक थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. पाक थोडासा थंड झाल्यावर त्याच्यात हाफ टीस्पून वेलची पावडर घालून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि आता हा पाक पूर्णपणे थंड होऊ देऊया. पाक आपण थंड करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण दहित्रीचं बॅटर तयार करून घेऊया. हे दही बघू शकता, दह्यात आपण सोडा आणि तेल घालून ठेवलं होतं, त्यामुळे हे दही अगदी छान फ्लफी झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण एक एक करून पिठं मिक्स करायचे आहेत. सगळ्यात आधी इथे मी 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे, तो घालून घेऊया. त्यानंतर ह्यात जाईल 2 टेबलस्पून बेसन. आता हा जो रवा आपण भिजवत ठेवला होता, जो 2 टेबलस्पून होता, तो छान भिजलेला आहे, तो सुद्धा घालून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी ह्यात जाईल पाव टीस्पून हळद. सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. आता ह्याच्यात थोडं थोडं करून पाणी घालायचंय आणि सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचंय.
ह्याच्यात कुठेही गुठळी राहता कामा नये, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं पळीतनं पडेल असं बॅटर आपण तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण दहित्री करायला सुरुवात करूया. खूप तेल तापवून घ्यायचं नाही, मीडियम गरम झालं की ह्याच्यात आपण दहित्री टाकून घ्यायची आहेत. जी साईज आपल्याला हवी त्या साईजप्रमाणे ह्या दहित्री टाकायच्या आहेत. दहित्रीचं बॅटर जेव्हा आपण तेलात टाकतो त्यावेळेस ते एकाच जागी टाकायचंय, पसरवायचं नाही, ते स्वतःहूनच पसरतं. एकदम छान अशा या दहित्री फुगलेल्या आहेत. दोन्ही बाजूनी हे छान झालेले आहे दहित्री. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या दहित्री आपण करून घेऊया. हे जे दहित्रीचं बॅटर आहे ते थोडंसं वरूनच आपल्याला टाकायचं आहे. असं केल्यामुळे ते छान पसरतात. जोपर्यंत ह्या दहित्री शिजतायत तोपर्यंत आपण अगोदर झालेल्या ज्या दहित्री आहेत त्या पाकात घालून घेऊया. पाकात खूप वेळ आपल्याला ठेवायच्या नाहीयेत, एकदा उलटसुलट करायच्या आणि काढून घ्यायच्या. पाहू शकता पाक सगळ्या बाजूला व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. कोणतीही गोष्ट जेव्हा आपण पाकात टाकतो तेव्हा दोनपैकी एक गोष्ट गरम असावी लागते. एकतर पाक गरम असावा लागतो किंवा जी आपण पाकात जी गोष्ट टाकणार आहोत ती तरी गरम असावी लागते. आता या दहित्रींना आपण पिस्त्याचे काप आणि केशर यांनी गार्निश करूया. अशा प्रकारे आपली पारंपरिक रेसिपी दहित्री तयार आहे. येत्या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते मात्र आम्हाला सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान पारंपरिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच एका छानशा रेसिपीसह पुढच्या भागात.